मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा महेश मांजरेकर सरांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. सर, मला सुरुवातच अशी करायची आहे की साधारण तुम्ही विषयाची निवड करता की विषय तुम्हाला शोधत येतात?
नाही, ह्या विषयाची निवड म्हणजे खूप वर्षापासून होती. शेतकरी आत्महत्या केली मला एक 2-3 दशकं हा प्रॉब्लेम महाराष्ट्राला भेडसावतोय, देशाला भेडसावतोय आणि तो फारच भीषण आहे की मी हा विचारच करू शकत नाही की गेल्या 10 वर्षात 1,25,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. प्रत्येक शेतकऱ्याचा जर का 6 माणसं डिपेंडेंट असतील तर 9 लाख लोक अफेक्टेड आहेत. त्यांच्या कुटुंबाचं काय झालं, आपण शेतकरी आत्महत्या म्हणतो पण त्यांच्या कुटुंबाचं पुढे काय झालं याचा कधीच आपण विचार करत नाही. त्यामुळे कुठेतरी हा प्रश्न खूप भेडसावत होता, पण त्याला मला ना स्क्रिप्टमध्ये टाकता येत नव्हतं, कारण तो विषय करताना तो मला कमर्शियलच करायचा होता आणि तो लोकांना 2.5 तास खुर्चीला खिळवून ठेवायचा होता. पण तो ऍक्सिडेंटली मला या मुलांना घेऊन एक सिनेमा करायचा विषय आला आणि मग मी असं मला वाटलं या मुलांचे जर का वडील शेतकरी असतील आणि ते आत्महत्या करतील आणि त्या मुलींनी महाराजांना सवाल विचारला की महाराज तुम्ही विसरलात का मला, तर काय होईल, हा विचार आला आणि स्क्रिप्ट, मग त्याच्यानंतर स्क्रिप्ट लिहायला फार वेळ लागला नाही.
पुढचा प्रश्न माझा स्क्रिप्टच आहे, म्हणजे तुम्ही साधारण कुठे बसून स्क्रिप्ट लिहिता? म्हणजे नटसम्राट तुम्ही लिहिता, तुम्ही पांघरून एका बाजूने लिहिता, तुम्ही अशा पद्धतीचे म्हणजे इतक्या जॉनरचे, मल्टी जॉनरचे तुम्ही सिनेमा आतापर्यंत लिहिलेले आहेत. तुमची बसण्याची जागा कुठे आहे साधारण, कुठे समाधी लागते तुमची?
नाही, मी एकतर ना मी सिनेमा हा मी लिहितो, म्हणजे मला कॉम्प्युटर येत नाही, मला ते काही Hand written, pen paper हे मला सगळ्यात बरं वाटतं.
Hand written.
मी टाईप करायला गेलो की माझं डोकं बंद होतं, I don't know Y, कारण मला ते येत नाही. तर मी कधीच सिनेमा लिहित नाही जोपर्यंत डोक्यात पिकत नाही. मग मी तो सिनेमा आधी लिहित नाही, मी आधी बघतो तो. मला कॅरेक्टर्स दिसतात, मग त्यांचं घर दिसतं, मग ती इथे गेली, मग तो तिकडे गेला, मग तो अख्खा सिनेमा जेव्हा डोक्यात पिकतो तेव्हा मी लिहायला बसतो. तर त्यामुळे आणि एनिथिंग आपण म्हणजे एकाच वेळेला माझ्या कधी डोक्यात 3 पण स्क्रिप्ट असतात, म्हणजे हा एक आहे, तो एक आहे, तो एक आहे. म्हणजे आता त्यामुळे आता ते ऑटो मोडवर आहे, आता मी काही पण ते मग एकदा पिकला की मग सिन्सिअरली तो बसून उतरवून काढून मग आमचे असिस्टंट तो टाईप करतात आणि मग कास्टिंग होते. पण मला मी काही काही अफेक्ट करू शकतो, ते आपण विचार करणं थांबवू शकत नाही. जसं आत्महत्या मला करायचं आहे, तो राहिला डोक्यात ना, मग या मुलांना भेटल्यावर मी परत तिकडे गेलो, रिव्हिजिट केलं. मला एक लव्ह स्टोरी मी आता लिहिली आहे, खूप छान आहे. तर ती पण अशी पटकन एक ते ट्रिगर पॉईंट होता, एक मुलगा होता, त्याला मी इन्स्टावर पाहिला, म्हटलं अरे हा मुलगा किती छान आहे, किती एक्सपिरियन्स, म्हटलं ह्याच्यासाठी एक पिक्चर लिहू. तर तो एक आहे डोक्यात. पण ते तो बघतो मी सिनेमा आधी.
मला ऍक्च्युअली प्रश्न होताच या संदर्भात की महेश मांजरेकरांना दिग्दर्शक म्हणून सिनेमा दिसतो, त्यांच्याशी बोलतो, त्यांना ऐकवतो, काय प्रोसेस आहे साधारण?
नाही, मी एक तर चांगला एडिटर पण आहे, त्यामुळे मला शॉर्ट घेताना पण मला माहिती असं किती राहणार आहे किती नाही. मी एक मध्ये पिक्चर केलेला, आपण नाव नाही घेत, तर तो शॉर्ट घेत असताना मला तो डिरेक्टरने कॅमेरा लावला. म्हटलं काय घेतोय तरी शॉर्ट? म्हणजे हा घेतोय. मी म्हटलं हा नको घेऊ ना, हा युजलेस आहे. नाही नाही. म्हटलं हा तुझ्या सिनेमात लागणार नाही शॉर्ट. असं माझं 8-10 वेळा झालं. म्हटलं का घेतोय, वाय आर you wasting time, हा जो शॉर्ट घेतोस तो नाही लागणार. म्हटलं नाही नाही सर, मला तो लावायचा आहे. ठीक. मी सिनेमा जेव्हा बघितला त्यातलं एकही शॉट लागला नव्हता. नंतर असिस्टंट मला एकदा फोन करून बोलला, सर तुम्ही जे म्हणत होते करेक्ट होतं, तो जे शूट केलं ते अजिबात सिनेमात लागलं नाही. तो त्यामुळे ना काय आणि ती सायन्स आहे रे, म्हणजे मला काही वेगळं येतं असं काही नाही. मी पण तेवढाच ढ आहे किंवा तेवढाच हुशार आहे जेवढा कॉमन मॅन आहे. पण मी त्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं की एडिट करताना काय करायचं, की मला शॉर्ट लागेल की नाही, मला लुक्स आहे. त्यामुळे मला आयुष्यात काही येत नाही दुसरं. मला हा डिझास्टर बॉक्स येत नाही, मला इंस्टाग्रामचं काय करायचं येत नाही, मला स्टोरी टाकता येत नाही, मला काय ते रील टाकता येत नाही, मला काहीच येत नाही. मला लोक सांगतात कोलॅब घे, कोलॅब कर. म्हणजे म्हटलं काय कोलॅब, कोलॅब मग मला येत नाही. मग मी एक माणूस ठेवला आहे, मी म्हटलं त्याला सांगा, मला नका सांगू. आणि त्यामुळे मला बाकी काहीच येत नाही ना, त्यामुळे मला फक्त सिनेमा येतो. तर त्यामुळे मी नॉनस्टॉप सिनेमात असतो.
क्या बात आहे. सिनेमा येतो ह्याच्यावरून असं की आतापर्यंत तुमच्या पद्धतीचे सिनेमे केलेले आहेत, इतकी व्हरायटी आहे तुमच्या सिनेमामध्ये, इतके जॉनर्स तुम्ही हाताळलेले आहेत, तुमचा विशेषतः आवडीचा जॉनर कुठला आहे साधारण?
मला नाहीच आहे कुठलं. मला एखादी स्टोरी एफेक्ट, मला इंटरेस्ट आला तर मी तो लिहितो. मी त्या कधीच विचार करत मला ह्या जॉनरचा पिक्चर करायचा आहे. मला लोक म्हणतात अरे तू अंडरवर्ल्डचे पिक्चर सॉलिड कर, म्हटलं एक केलंय रे, तर ते बाकी बघतच नाही. मी अस्तित्व गेला बघत नाही, मी जिस देश में गंगा रहता है गेल्या बघत नाही, मी नटसम्राट केल्या बघत नाही, मी काकस्पर्श केल्या बघत नाही, मी शिक्षा. त्यामुळे म्हटलं मला कुठे बांधू नका. मला जो विषय अफेक्ट करतो, मला जो विषय त्रास देतो, त्रास द्यायला पाहिजे विषयानी त्या बेसिकली. Because मी काही, मला ते हिरो हिरोईन डान्स बेचे पिक्चर येत नाहीत आणि ते येत नाही त्याचा मला आनंद नाही की ते खूप कठीण काम आहे. म्हणजे काहीतरी नॉनसेन्स दाखवणं आणि ते हिट करून देणं खरंच खूप कठीण आहे, ते मला जमत नाही. पण मला एखाद्या विषयाने डिस्टर्ब करणं खूप गरजेचं आहे आणि मग लिहितो.
क्या बात आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांवरती जितके सिनेमे येऊन गेले, अगदी दिग्पाल लांजेकर असेल किंवा इतरही लोकांनी सिनेमे केले, त्यात तुम्हाला साधारण कुठे जास्त पोटेन्शियल दिसलेले?
ते दिग्पाल लांजेकर हा पॅशनेट आहे, मग तो पोझेस्ड आहे अबाउट शिवाजी महाराज आणि त्याचं त्याचं पॅशन खरंच 100% जेन्युइन आहे. त्यामुळे ते आणि त्याचं पॅशन दिसतं की सिनेमा, आणि तो खूप सिन्सिअरली करतो सिनेमा. शिवाजी महाराजांवर मी खात्रीने सांगू शकतो की रितेश देशमुख जो सिनेमा करतो तो कडक असेल, म्हणजे सगळ्या बाबतीत कडक असेल. मी त्यात एक छोटासा रोल केलाय, पण मी त्या माणसाचं पॅशन बघितलंय करताना, खूप मस्त करतो.
एक असा प्रश्न, आतापर्यंत तुम्ही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे, अगदी चंद्रकांत मांढरे असतील किंवा त्याच्यानंतर चिन्मय मांडलेकर, गश्मीर, इतके सगळे ऑप्शन्स असताना सिद्धार्थ बोडकेसारखा नवीन चेहरा घेऊन येणं हे किती रिस्की काम आहे एखाद्या फिल्म मेकरसाठी? कारण पुढे आपल्याला ज्या पद्धतीने घेऊन यायचं आहे, म्हणजे आता जसं तुम्ही प्रमोट करताय की फार चिडलेले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, परंतु आतापर्यंत जशा पद्धतीने महाराज रिफ्लेक्ट झालेले आहेत, शांत स्वभावाचे किंवा इतिहास तसा सांगतो.
इतिहास काहीच सांगत नाही. इतिहास मला कुठेही दाखव लिहिलेले, त्यांनी काही शांत स्वभाव नाही मारला रे अफजल खानला, चिडून फाडलंय त्याला. ज्या वेळेला ते गेले असतील, शाहिस्ते खानला मारला, त्या किती चिडले असतील महाराज की या माणसाला ठार मारणार, घुसून त्याची बोटं तोडली, पळाला तो ढोणाला पाय लावून. त्यामुळे जेव्हा ते आग्र्यावरनं गेले तेव्हा त्यांनी काय विचार केला असेल की याला काय करू मी, माझा मुलगा येथे म्हणून मी, नाही तर तिकडेच छातीत घुसवलं असतं त्यांनी औरंगजेबाच्या. त्यामुळे आपण म्हणतो त्या सिच्युएशनला, म्हणजे की ते काय ह्या सिनेमामध्ये जे आले ती सिच्युएशन तशी आहे, त्यामुळे महाराज चिडले.
छावा हा हिंदीतून झाला आणि गाजला, हा विषय पॅन इंडियाच आहे तुम्ही जो आता घेऊन येणार आहात, मग तो हिंदीतून का नाही किंवा मल्टीलिंगल का नाही, आणि तसा होणार आहे का काय जाता जाता?
एक तर मला मराठी असल्याचा माज आहे, त्यामुळे मी मराठी सिनेमा करणार. दुसरी गोष्ट, माझा विचार चालू आहे, कारण हा विषय असा आहे की तो माझा पंजाबमधला शेतकरी पण तितकाच त्रासलेला आहे, माझा मध्य प्रदेशमधला पण तितकाच त्रासलेला आहे आणि माझ्या आसाममधलाही तितका त्रासलेला आहे. त्यामुळे हा पिक्चर बघू, मी विचार करतोय की हा पॅन इंडिया घेऊन जावा.
मग तेव्हा नवीन टीम असेल पूर्णपणे?
नाही, माझ्या सिद्धार्थ, आज माझ्या सिद्धार्थ बोडकेने जे काम केलंय ते मला हिंदीमधला एकही ऍक्टर दिसत नाही जो इतकं चांगलं केलंय, त्यामुळे का घेऊ कोणाला?
जाता जाता प्रेक्षकांना 31 ऑक्टोबर विषयी काय आवाहन करा?
तुम्हाला भेटायला आवडेल थिएटरमध्ये.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत वारंवार गप्पा मारल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.